नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव सात हजार रुपयेपर्यंत जातील का, तसेच आजचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, सुरुवात करूया कापसाचे बाजारभाव सात हजारापर्यंत जातील का. तर मित्रांनो, महाराष्ट्रात जसा की दुष्काळ पडला आहे, तसेच इतर राज्यांमधील गुजरातमध्ये सुद्धा दुष्काळ सदृश परिस्थिती असल्यामुळे येणाऱ्या दिवसात कापसाचे बाजारभाव सात हजारापर्यंत जातील. जसं की आता खाजगी बाजारपेठेत कापसाचे बाजारभाव बासष्ट हजार सहा हजार दोनशे तर सहा हजार पाचशे रुपयापर्यंत येऊन थांबलेत. पण येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये कापसाचे बाजारभाव सात हजारपर्यंत जाण्याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात येते. तसेच मित्रांनो, पाहूया आजचे बाजारभाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी अमरावतीला एकोणसाठशे तेरा रुपये, तर सिल्लोडला एकोणसाठशे रुपये, राजुराला एकोणसाठशे पंचवीस, तर परभणीला एकोणसाठशे पासष्ट, जाफराबादला छप्पनशे, उमरेडला एकोणसाठ सत्तर, तर मानवतला एकोणसाठ ऐंशी, देवगाव राजा अठ्ठावन्न चाळीस रुपये, तर कंट्रोलला सत्तावनशे, कोपरनाला एकोणसाठशे, तर खामगावला छप्पनशे, भिवापूरला या ठिकाणी एकोणसाठशे, तर सिद्धी सेलूला सहा हजार रुपये, मोरगावला अठ्ठावनशे, तर पुलगावला या ठिकाणी एकोणसाठशे पंचवीस, तर अमरावतीला या ठिकाणी सहा हजार पंचवीस रुपये. तर मित्रांनो, हे होते कापसाचे बाजारभाव. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.